आज आपण मुखवास कसा करणार आहे हे बघणार आहोत. चला तर आता रेसिपीकडे वळूया. आपण ही गोड बडीशेप घेतलेली आहे, अशी बाजारामध्ये विकत भेटते. त्यानंतर ओवा घेतलेला आहे एक वाटी, बडीशेप आपण 2 वाटी घेतलेली आहे. त्यानंतर बारीक किसलेला खोबरं घेतलं एक वाटी आणि व्हाईट किंवा काळे तीळ एक वाटी घ्यायचे आहेत. त्यानंतर बदामचे काप घेतलेले आहेत, चारुळे, काजू आणि मनुके. आता आपलं पॅन गरम झालेलं आहे, आपण त्यामध्ये बडीशेप टाकून घेऊया. ही फक्त जराशी भाजून घ्यायची 2-3 मिनटं, ब्राऊन कलर येईपर्यंत. हे पहा, तुम्ही बघू शकता किती व्यवस्थित आपले आता हे भाजले गेले आहे. आता आपण ही काढून घेऊया. ओवा टाकून घेऊ. ओवा पण हे सगळे जिन्नस आपण 5-5 मिनटं भाजून घ्यायचे आहे. तुम्ही यामध्ये जवससुद्धा टाकू शकता. आता आपण हे ओवा काढून घेऊ. तुम्ही बघू शकता कसं असं तडतडतोय तो ओवा, याचा अर्थ काय, तो व्यवस्थित भाजला गेला आहे. आपण यामध्ये व्हाईट तीळ भाजून घेऊया. आपले तीळ कसे थोडेसे ब्राऊन झालेले आहेत. आता आपण हे काढून घेऊया. आपण सुक्कं खोबरं भाजून घेऊया ह्यामध्ये. ते पण थोडंसं भाजून घ्यायचं, नॉर्मली, जास्त नाही. हे पहा, आता आपण अशा प्रकारे भाजून घेतले. आता आपण हे काढून घेऊया. आता हे काजू आपण 2 मिनटं फ्राय करून घेऊया. पॅनमध्ये फक्त ह्यात तेल वगैरे काही टाकायचं नाही आहे, फक्त आपण 2 मिनटं ते आता आपलं पॅन गरम झालेलाच आहे, तर आपण त्यामध्ये फक्त ते परतून घ्यायचे 2 मिनटं. बघू शकता त्याचा कलर कसा झालेला आहे थोडा. आता आपण हे काढून घेऊया. आपण ह्यामध्ये बदामचे काप टाकून घेऊया आणि त्याचमध्ये आपण एकाच वेळी आता चारुळे पण ॲड करूया. आता आपण हे सगळे जिन्नस भाजून घेतलेले आहेत. आता आपण ह्यामध्ये मनुके ॲड करू. तुम्ही मनुके अख्खे सुद्धा टाकू शकता किंवा जर तुम्हाला ते तोडून हवे असतील तर तुम्ही ते तोडून पण अशा प्रकारे एकाचे दोन करून टाकू शकता. मनुके फक्त आपण भाजायचे नाही आहेत. तुम्ही ह्यामध्ये खसखस, अजून थोडंसं तुम्हाला म्हणजे आंबटपणा हवा जर असेल मुखवासमध्ये तर तुम्ही त्यामध्ये आमसूलसुद्धा ॲड करू शकता किंवा आमसूल पावडर टाकू शकता. ही व्हाईट जी बडीशोप आपण घेतली होती गोड, ती पण ॲड करून घेऊया. आपण ह्यामध्ये आता आपलं जे रेग्युलर मीठ वापरतो ते नाही वापरायचं, सैंधव मीठ आहे म्हणजे काळं मीठ, ते आपण ॲड करणार आहोत, कारण हे शरीरासाठी चांगलं असतं आणि ह्यामुळे आपली पचनशक्ती चांगली होते. जर आपण काही जरी असं वडापाव म्हणा, पावाचे प्रकार खाल्ले, ब्रेडचे प्रकार खाल्ले तर आणि आपण त्यामध्ये हे खाल्लं तर आपलं पोट गच्च होतं. मग त्यामध्ये आपण जर हा मुखवास खाल्ला तर आपल्याला ते पचायलाही हलकं जातं. आणि यामध्ये आपले सगळे जिन्नस आहेत. तुम्ही ह्यामध्ये जी खायची पानं असतात ती सुद्धा कट करून टाकू शकता. आता माझ्याकडे ती अवेलेबल नव्हती, त्याच्यामुळे मी तुम्ही बघू शकता हे दिसायला सुद्धा किती सुंदर दिसतंय आणि मुलं हे आवडीने खातात, कारण की त्याच्यात हे सगळे त्यांच्या आवडीचे पदार्थ आहेत. फक्त यातलं काय आहे, आपल्याला ओवा जरासा तिखट लागतो, पण तो शरीरासाठी चांगला असतो. झाला आपला मुखवास तयार खाण्यासाठी.